खारघरमधील एक धक्कादायक बातमी काही दिवसांपूर्वी आली होती. खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना एक कुख्यात गुंड हा पळून गेला होता. या गुंडावर बारा ऑक्टोबर रोजी कारवाई करण्यात आली होती. राजकुमार म्हात्रे आणि त्याच्यासोबत असलेला अनिकेत म्हात्रे यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. राजकुमार म्हात्रे हा उपचारादरम्यान पसार झाला होता. आता तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये बारा ते तेरा जणांनी त्याच्यावर हल्ला केला होता आणि त्याला ठार मारण्याचा प्रयत्न सुरू होता. याच प्रकरणामध्ये अनिकेत म्हात्रे आणि त्याच्यासोबत असलेल्या अनेकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात झालेल्या वादाच्या बदल्यात राजकुमार म्हात्रे याने अनिकेत म्हात्रे याच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला होता, पण यावेळी पिस्तूलच ट्रिगर दाबल्यानंतर गोळी निघालीच नाही. त्यामुळे अनिकेत म्हात्रे हा बचावला आणि त्यानंतर राजकुमार म्हात्रे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणादरम्यान राजकुमार म्हात्रे याला एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले होते. यावेळी तळोजा पोलीस हे त्याला पकडण्यासाठी आले असता तो फरार झाला होता. या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथकांचे नियोजन केले होते आणि गुप्त माहितीच्या आधारे या आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. बारा ऑक्टोबर रोजी पोलिसांनी त्याला अठ्ठेचाळीस तासांमध्ये ताब्यात घेऊन त्याला जेरबंद केले आहे. पुढील आरोपीची चौकशी सुरू आहे अशी पोलिसांनी माहिती दिली आहे. Bureau report Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.